नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या सामान्य ज्ञान अर्थात जनरल नॉलेज या घटकातील महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकशी संबंधित प्रश्न उत्तरांची सिरीज बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, सामान्य ज्ञान या घटकावर एकूण 30 प्रश्न परीक्षेमध्ये विचारल्या जाणार आहेत आणि या 30 प्रश्नांवर एकूण 30 गुण असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकशी संबंधित विविध प्रश्न आणि उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, माहितीची सुरुवात करण्यापूर्वी जे विद्यार्थी मित्रांनी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, प्रश्न उत्तरांची सिरीजला आता आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? प्रश्न सोपी आहे, आपण काठिण्य पातळी वाढवत जाणार आहोत प्रश्नांची. तर पहिला प्रश्न या प्रकारे असणार आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? ऑप्शन्स आहे 1 मे 1960, 7 मे 1960, 15 ऑगस्ट 1960, 26 जानेवारी 1960. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए, 1 मे 1960. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? ऑप्शन्स आहे सातमाळा, सातपुडा, बालाघाट, सह्याद्री. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, सातपुडा. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य कशाच्या उत्पादनात स्वयंस्फूर्त आहे? ऑप्शन्स आहे गहू, ज्वारी, कापूस, बाजरी. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, ज्वारी. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात विधानसभा मतदारसंघ किती आहेत? किती विधानसभा मतदारसंघ आहे महाराष्ट्र राज्यात? ऑप्शन्स आहे 250, 288, 270, 258. प्रश्न सोपी आहे मित्रांनो, याचं उत्तर पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ऑप्शन नंबर बी, 288. पुढचा प्रश्न घेऊया, गोदावरी नदीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? याचे ऑप्शन्स आहे मित्रांनो अहमदनगर, नेवासा, पैठण, छत्रपती संभाजीनगर. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, पैठण. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? ऑप्शन्स आहे मित्रांनो 90% भाग, 70% भाग, 50% भाग की 80% भाग. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, 90% भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या प्रकारचे खडक आहेत? ऑप्शन्स आहेत कडप्पा, आर्कियन, विंध्ययन आणि धारवाड. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचा ऑप्शन नंबर बी, आर्कियन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीस महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणतात? ऑप्शन्स आहे गोदावरी, तापी, मांजरा, कोयना. तर करेक्ट आन्सर आहे याचं ऑप्शन नंबर डी, कोयना. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कुठे आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत गंगापूर, खडकवासला, पानशेत, कोयना. करेक्ट आन्सर काय आहे याचं? Option number A, Gangapur. Gangapur येथे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. पुढचा प्रश्न, नंदुरबार जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? धुळे, जळगाव, नाशिक, अमरावती. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी, नाशिक.
पुढचा प्रश्न, उजनी हे राज्यातील सर्वात मोठे धरण कोणत्या नदीवर आहे? कोयना नदी, तापी नदी, भीमा नदी की गोदावरी नदी? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, भीमा नदी. पुढचा प्रश्न घेऊया, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? त्रिकोणी, चौकोनी, अनियमित, वर्तुळाकृती. तर कशा प्रकारचा आहे? ऑप्शन नंबर ए, त्रिकोणी. तुम्ही जर भारताच्या नकाशामध्ये जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्राचा नकाशा त्रिकोणी तुम्हाला दिसणार तिथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोकण किनारपट्टीत कोणत्या प्रकारची मृदा आढळते? काळी मृदा, गाळाची मृदा, रेगूर मृदा आणि तांबडी मृदा. तर करेक्ट आन्सर आहे याचा ऑप्शन नंबर डी, तांबडी मृदा. पुढचा प्रश्न, मेळघाट अभयारण्य रिकामी जागासाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन्स आहे सिंहासाठी, हत्तीसाठी, वाघासाठी किंवा काळवीटसाठी. तर याचं उत्तर आहे करेक्ट मित्रांनो ऑप्शन नंबर सी, वाघासाठी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? ऑप्शन्स आहे 3,70,267 चौरस किलोमीटर, बी आहे 3,07,713 चौरस किलोमीटर, सी आहे 32,87,263 चौरस किलोमीटर, डी आहे 26,78,323 चौरस किलोमीटर. याचा करेक्ट आन्सर ऑप्शन नंबर बी, 3,07,713 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रात जाऊन मिळतो? खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भरपूर एक्झाम मध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर याचे ऑप्शन्स आहे नर्मदा गोदावरी, नर्मदा तापी, तापी गोदावरी, नर्मदा गंगा. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, नर्मदा तापी. तर मित्रांनो या दोन नद्या विरुद्ध दिशेने वाहतात, त्यामुळे या दोन्ही नद्या अरबी समुद्रात जाऊन मिळत असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊया, महाराष्ट्राच्या कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे. त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न बघूया आता, महाराष्ट्रात प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे कोणत्या विभागात आहेत? कोकण, देश, विदर्भ, महाराष्ट्र, मराठवाडा. तर करेक्ट आन्सर आहे याचा ऑप्शन नंबर सी, विदर्भ. पुढचा प्रश्न घेऊया, रिकामी जागा हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. ऑप्शन्स आहे कोयना, जायकवाडी, एकलहरे, तारापूर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, एकलहरे. पुढचा प्रश्न, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? रायगड, ठाणे, चंद्रपूर, भंडारा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, ठाणे. पुढचा प्रश्न, रिकामी जागा हा महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश आहे. ऑप्शन्स आहे कोकण, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र आणि खानदेश. तर याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, पूर्व विदर्भ. पुढचा प्रश्न, राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
ऑप्शन्स आहे वर्धा, बुलढाणा, अकोला, अमरावती. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी बुलढाणा. हा प्रश्न तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा विचारला जाऊ शकतो मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान कुठे आहे? तर आपण सिंदखेड राजा याचं उत्तर देऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासींचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कॉमन प्रश्न आहे मित्रांनो, सर्वांना माहिती आहे याचा आन्सर. नंदुरबार, जळगाव, नाशिक, बुलढाणा. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर ए नंदुरबार. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? 7.9%, 8.2%, 8.9%, 9.36%. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी 9.36%. पुढचा प्रश्न, कोणती जमीन कसण्यासाठी कठीण असते? तांबडी, लाल, वालुकामय, काळी. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी वालुकामय. वालुकामय जमीन ही कसण्यासाठी कठीण असते, कारण की मित्रांनो त्या जमिनीमध्ये केवळ वाळू असते आणि वाळूला कसता येत नाही प्रॉपर पद्धतीने, त्यामुळे वालुकामय म्हणजे वाळू असलेली जमीन ही कसण्यास कठीण असते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या भागात पूर्व ते पश्चिम दिशेने नद्या वाहतात? ऑप्शन्स आहे मराठवाडा, खानदेश, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी खानदेश. पुढचा प्रश्न, सातमाळा अजिंठा डोंगर रांगा व उत्तरेस सातपुडा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? ऑप्शन्स आहे वैनगंगा, भीमा, गोदावरी, तापी. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी तापी. पुढचा प्रश्न, कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिनी आहेत. प्रश्न समजून घ्यायचा आहे मित्रांनो, कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिनी आहेत म्हणजे कोणत्या दिशेने वाहतात? पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए पश्चिम दिशा, म्हणजे कोकणातील नद्या पश्चिम वाहिनी आहेत. पुढचा प्रश्न, कोणते पीक खरीप नाही? ऑप्शन्स आहे कापूस, तांदूळ, ज्वारी, गहू. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी गहू. पुढचा प्रश्न घेऊया, संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ कुठे आहे? सोपी प्रश्न आहे, पैठण, देहू, मोझरी, आळंदी. तर याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी देहू. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कुठे आहे? पनवेल, मुंबई, छत्रपती संभाजीनगर की पुणे? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी पुणे. 32वा प्रश्न आहे मित्रांनो, विदर्भात जिल्ह्यांची संख्या किती आहे? 5, 7, 11, 13. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी 11. विदर्भात जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर 11 आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? लातूर, गोंदिया, मुंबई शहर, वर्धा. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी मुंबई शहर. पुढचा प्रश्न घेऊया, ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता आहे? सोपी प्रश्न आहे, सर्वांना माहित असायला पाहिजे याचा आन्सर ऑप्शन नंबर A Beed, B Nagpur, C Ahmednagar आणि डी सोलापूर. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए बीड. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसतोड कामगार या जिल्ह्यामधूनच पुरवले जातात. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचे उगमस्थान रिकामी जागा आहे. महाबळेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर यापैकी नाही. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी त्र्यंबकेश्वर. तर मित्रांनो, नदी जेवढ्या पण नद्या आहेत त्या सर्व नद्यांचे उगमस्थान तुम्हाला आणि संगम या गोष्टींविषयी तुम्हाला माहिती करून ठेवायची आहे, तुम्हाला वाचन करून ठेवायचं आहे. उगमस्थान आणि त्यांचा संगम कुठे होत असते याविषयी तुम्हाला वाचन करून ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, नंदुरबार, पुणे, छत्रपती संभाजीनगर. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी छत्रपती संभाजीनगर. 37वा प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, रायगड, सांगली, सोलापूर. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये कर्नाळा पक्षी अभयारण्य स्थित आहे. पुढचा प्रश्न, कृष्णा नदीचा उगम रिकामी जागा या ठिकाणी होतो. महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, सातारा, भीमाशंकर. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए महाबळेश्वर. पुढचा प्रश्न, अकोला शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? कयाधू, पांझरा, मोरणा, गिरणा. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी मोरणा. मोरणा नदीकाठी अकोला शहर हे वसलेलं आहे. 40वा प्रश्न आहे मित्रांनो, महाकवी कालिदासाचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? कळमेश्वर, उमरेड, रामटेक, सावनेर. त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी रामटेक. तर अशा प्रकारे मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान या घटकाअंतर्गत महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार आहेत आणि आजच्या सिरीजमध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलाशी संबंधित महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर बघितलेले आहेत. तुमच्या मनातील काही शंका असतील मित्रांनो तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीशी संबंधित. तोपर्यंत जय हिंद.